देव आड आला तो मी भोगिता उगला, अवघा निवारला शिन शुभ अशुभाचा. देव आड आला तो मी भोगिता उगला, अवघा निवारला शिन शुभ अशुभाचा. याचा अर्थ देवच आड होऊन सर्व भोग भोगत आहे आणि शुभ व अशुभाचा जो विचार आहे त्याचे निवारण झाले आहे. जीव शिवाचे भातुके केले क्रीडाया कौतुके, कैची येथे लोके हा आभास अनित्य. याचा अर्थ जीव व शिव यांचे भातुकलीप्रमाणे क्रीडा करण्याकरताच देवाने लीलेने यांची निर्मिती केली आहे. मग येथे हा सर्व आभास अनित्य आहे. विष्णुमय खरे जग येते लागतसे लाग, वाटिले विभाग वर्ण धर्म हा खेळ. विष्णुमय खरे जग येते लागतसे लाग, वाटिले विभाग वर्ण धर्म हा खेळ. याचा अर्थ खरे तर हे सर्व जग विष्णुमय आहे आणि वर्ण आणि धर्म ही वाटणी जी दिसते हा खेळ त्या देवाचाच आहे. अवघी एकाचीच वीण येते कैचे भिन्नाभिण, वेद पुरुष नारायण तेने केला निवाडा. अवघे अवघी एकाचीच वीण तेथे कैचे भिन्नाभिण, वेद पुरुष नारायण तेने केला निवाडा. अहो, हे सर्व एका देवापासूनच निर्माण झाले आहे. मग येथे तेथे भिन्नतेचा प्रश्न कोठे? हा निर्णय वेद पुरुष नारायण यानेच केला आहे.
प्रसादाचा रस तुकोबा लाधला सौरस, पायापाशी वास निकट नव्हे निराळा. अ प्रसादाचा रस तुकोबा लाधला सौरस, पायापाशी वास निकट नव्हे निराळा. तुकाराम maharaj म्हणतात, प्रसाद रूपी आनंद मला लाभला असून मी या हरीच्या पायाशी निरंतर राहून तेथून निराळा होणार नाही. पांडुरंग पांडुरंग, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. ओ.